कुणाचा? साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब ठाकरे यांचा
निष्क्रिय महापालिकेचा, निष्क्रिय महापालिकेचा, निष्क्रिय अधिकाऱ्यांचा, भ्रष्ट कॉन्ट्रॅक्टरांचा, भ्रष्टाचारी महापालिकेचा.
Solapur पालिकेचा, सोलापूरकरांना खड्ड्यात घालणाऱ्या महापालिकेचा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना शहर उत्तरचे सर्व पदाधिकारी या महापालिकेच्या विरोधात ही ड्रेनेजचे बोगस कामं झालेले आहेत. संपूर्ण शहरामध्ये स्मार्ट सिटीचं काम बोगस झालेलं आहे. सगळे ड्रेनेजचे सगळ्या खड्ड्यामुळं, प्रचंड खड्ड्यामुळं लोकांचे हातपाय मोडत आहेत, गाड्यावरून अनेक लोकं पडत आहेत, महिला भगिनी असू द्या, शाळेला येणारे जाणारे विद्यार्थी असू द्या. परंतु Solapur शहरातील सगळ्या लोकांनी टॅक्स भरत असून पण ह्या सुविधा कुठल्या ह्या Solapur शहराच्या महापालिकेनं आम्हाला दिलेल्या नाही. परंतु अनेक वेळा आंदोलन करून सुद्धा या महापालिका, भ्रष्टाचारी महापालिका आणि या भ्रष्टाचारी नगरसेवकांनी जी बोगस कामं काढून बिलं काढलेली आहेत, ह्या ड्रेनेजचं काम करणारी एक मोठी महापालिका टोळी आहे, त्याची चौकशी महापालिका आयुक्तांनी करावी. आणि आता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आणि कॉन्ट्रॅक्टरांना रस्त्यावर आणून ह्या आता मारलेला शिक्का आहे त्यांच्या गालावर उमटल्याशिवाय सोडणार नाही. महापालिकेचा, भ्रष्टाचारी महापालिकेचा, भ्रष्टाचारी नगरसेवकांचा, भ्रष्टाचारी आयुक्तांचा, महापालिकेचा. जय भवानी.
आंदोलन जे आहे त्या ठिकाणी करण्यात आलं. खरं तर Solapur शहरातील रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणात खड्डे जे आहेत ते पडलेले आहेत आणि या खड्ड्याचा अनोख्या पद्धतीने मित्र जो आहे त्या ठिकाणी नोंदवण्यात येतो. आपण पाहतोय कशा पद्धतीनं या ठिकाणी रस्त्यांवरती सावधान पुढे खड्डा आहे अशा आशयाचा बॅनर जे आहे त्या ठिकाणी आणलेले आहे.
Solapur शहरात स्मार्ट सिटीतून जे रस्ते तयार झालेत त्या रस्त्यांचे चेंबर जे आहेत ते कुठं खाली आहेत तर कुठं वर आहेत. त्यामुळं रोज नागरिकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय, कारण त्यांच्या गाड्या या खड्ड्यातून पडतात किंवा उंचवट्यावरून स्लिप होतात. त्यामुळं आम्ही अधिकाऱ्यांना, नगरसेवकांना, आता नगरसेवकाचा तर संबंध नाही, 2 वर्ष झालं आयुक्त राज आहे, त्या आयुक्तांना तिथल्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं की अशा अशा प्रकारच्या इथं अडचण आहे, हे दुरुस्त करा तुम्ही, परंतु त्यांच्यावर कसलाही परिणाम झालेला नसल्यामुळं आज शिवसेनेनं रस्त्यावर रंगवलं आहे की सावधान पुढे खड्डा आहे, नागरिकांना माहीत व्हावं म्हणून. परंतु जर अशीच परिस्थिती कायम राहिली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आयुक्तांच्या दालनासमोर हे शिक्के उमटवल्याशिवाय राहणार नाही.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.